माझ्या पतीच्या मोठ्या भावाने मागून टाकले. पाणी निघाले. खूप मजा आली रात्रभर. नमस्कार, माझं नाव प्रिया आहे. मी अठ्ठावीस वर्षांची आहे आणि माझ्या लग्नाला तीन वर्ष झाली आहेत. माझी आकृती थोडी भरलेली आहे, जी पुरुषांची नजर वेधून घेते. कंबर पातळ आणि वरखाली सगळं योग्य ठिकाणी. माझे पती राजेश चांगले माणूस आहेत, पण कामाच्या निमित्ताने अनेकदा बाहेर असतात. घरात सासू सासऱ्यांसोबत मी आणि माझा दीर म्हणजे राजेशचा मोठा भाऊ विक्रमजी राहतात. विक्रमजी बत्तीस वर्षांचे आहेत, उंच सडपातळ आणि ते घरातले सगळे काम सांभाळतात. त्यांचं लग्न अजून झालेलं नाही. म्हणतात योग्य मुलगी मिळाली तर करीन. मी त्यांना भैया म्हणते, पण कधीकधी त्यांची नजर माझ्यावर अशी पडते की वाटतं ते काहीतरी वेगळंच विचार करत आहेत. असो, आज मी तुम्हाला माझी आणि भैयांची एक कहाणी सांगते. ही कहाणी थोडी मसालेदार आहे, पण शेवटपर्यंत ऐका, कारण त्यात ट्विस्ट आहे. ही गोष्ट गेल्या महिन्याची आहे. राजेश दिल्लीला गेला होता एखाद्या मीटिंगसाठी आणि घरात फक्त मी, सासू, सासरे आणि भैया होते. सासू सासरे संध्याकाळी शेजारी एखाद्या पूजेला गेले होते आणि मी स्वयंपाकघरात भाकरी करत होते. बाहेर खूप गरमी होती, घाम येत होता आणि माझी साडी थोडी ओली झाली होती. भैया अचानक स्वयंपाकघरात आले. म्हणाले, भाभी, पाणी पाज ना, घसा सुकतोय. मी हसून ग्लास भरून दिला. ते पिताना माझ्याकडे बघत होते आणि माझ्या लक्षात आलं की त्यांची नजर माझ्या कमरेवर थांबली. मी विचार केला, कदाचित घामाने साडी चिकटली असेल. मी हलकत साडी सावरली, पण ते हसले. भाभी, तुझ्या भाकरी खूप मऊ होतात हं, हातात जादू आहे का? त्यांनी म्हटलं आणि त्या मऊ शब्दावर जोर दिला, जणू काही दुहेरी अर्थ होता. मी हसले. भैया, तुम्ही पण ना असंच, तुम्ही तर घरातला सगळा भार उचलता, मी तर फक्त छोटी मोठी मदत करते. ते जवळ आले, म्हणाले, भाभी, पुसणं तर मी उचलेन, पण कधीकधी थकतो, तुझं हसू बघून ताकद येते. त्यांचा आवाज थोडा जड झाला होता आणि मला जाणवलं की खोली थोडी गरम वाटतीये. मी विषय बदलायचा प्रयत्न केला. भैया, आज रात्री काय करू, डाळ की भाजी? पण ते म्हणाले, कर, चव तर तुझ्या हातची येणार आहे. मग ते तिथेच उभे राहिले, जणू काही बोलायचं आहे. मी भाकरी लाटत होते आणि माझ्या चुडा खणखणत होत्या. भैया म्हणाले, भाभी, तुझ्या चुडाचा किती गोड आवाज येतोय, जणू एखादं गाणं वाजतंय. मी लाजून म्हणाले, भैया, तुम्ही पण काय बोलताय? पण आतून वाटत होतं की ते काहीतरी वेगळंच इशारा करत आहेत. ते आणखी जवळ आले, जणू मदत करण्याच्या बहाण्याने, आणि म्हणाले, बघ, मी एक भाकरी लाटतो. त्यांचे हात माझ्या हाताजवळ आले आणि एका क्षणाला ते स्पर्श झाला. तो स्पर्श गरम होता, जणू विजेचा झटका लागला. मी मागे सरकून म्हणाले, नाही भैया, मी करते. पण ते हसले. अरे भाभी, का घाबरतेस? मी तर फक्त मदत करतोय.
त्या क्षणी वाटलं की आता काहीतरी घडणार आहे, जसं चित्रपटात होतं, पण मी स्वतःला सावरलं. आम्ही दोघांनी मिळून भाकरी केल्या आणि दरम्यान त्यांची नजर माझ्या ब्लाऊजवर थांबायची, जिथे घाम चमकत होता. भाभी, खूप गरमी आहे ना? मी पंखा वेगात करतो? त्यांनी विचारलं, पण त्यांच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं. मी हो म्हटलं आणि ते पंखा सावरायला लागले. पंखा चालू झाल्यावर वारा आला आणि माझी साडीचा पदर थोडा सरकला. भैयांनी बघितलं, पण काही बोलले नाहीत. रात्रीचं जेवण झाल्यावर सासू सासरे झोपी गेले. मी माझ्या खोलीत होते, पण झोप येत नव्हती. बाहेरून भैयांचा आवाज आला. ते छतावर होते, कदाचित सिगरेट पीत असतील. मी पण छतावर गेले. विचार केला, ताजी हवा मिळेल. तिथे पोहोचले तर भैया एकटे उभे होते. चांदणी रात्र होती. भाभी, तुला पण झोप येत नाही? त्यांनी विचारलं. मी म्हटलं, हो भैया, गरमीने. ते हसले. गरमी आहेच, पण कधीकधी एकटेपणा पण त्रास देतो. राजेशभाई तर नेहमी बाहेर, तुला एकटी सोडून जातात. त्यांच्या बोलण्यात वेदना होती, पण सोबत काहीतरी वेगळं पण होतं. मी त्यांच्या जवळ उभी राहिले. रेलिंगवर हात ठेवून मी विचारलं, भैया, तुम्ही पण तर एकटे आहात, लग्न का करत नाही? ते म्हणाले, भाभी, योग्य साथीदार मिळाला तर. तुझ्यासारखी कोणी असेल तर विचार करेन. हे ऐकून माझे गाल लाल झाले. वाटलं ते फ्लर्ट करत आहेत. भैया, विनोद करू नका, मी म्हटलं, पण हृदय धडधडत होतं. ते आणखी जवळ आले. म्हणाले, विनोद नाही भाभी, तू खूप चांगली आहेस. तुझे डोळे किती खोल आहेत, जणू समुद्र. त्यांचा श्वास माझ्या चेहऱ्यावर पडत होता. वाटलं आता काहीतरी होईल. पण तेवढ्यात मी म्हटलं, भैया, चला खाली जाऊ, उशीर होतोय. ते थांबले. म्हणाले, ठीक आहे भाभी, पण उद्या बोलू. दुसऱ्या दिवशी सकाळी मी चहा करत होते. भैया आले. म्हणाले, भाभी, कालच्या रात्रीचं आठवतंय? मी राजून हो मध्ये डोकं हलवलं. तर आज संध्याकाळी मला तुला काहीतरी दाखवायचं आहे, त्यांनी सांगितलं. मी विचार केला, काय असेल? संध्याकाळी सासू सासरे पुन्हा बाहेर गेले आणि भैया मला त्यांच्या खोलीत घेऊन गेले. भैया, हे काय? मी घाबरत विचारलं. ते म्हणाले, घाबरू नकोस भाभी, फक्त बघ. त्यांनी कपाट उघडलं आणि एक जुनी डायरी काढली. ही माझी डायरी आहे, ज्यात मी माझ्या आयुष्यातल्या गोष्टी लिहिल्या आहेत. मी आश्चर्यचकित झाले. आम्ही दोघं पलंगावर बसलो आणि ते वाचू लागले. डायरीत त्यांच्या बालपणीच्या कहाण्या होत्या, राजेशसोबत खेळणं आणि मग त्यांच्या एका जुन्या प्रेमाची कहाणी. भाभी, मी कधी कुणाला सांगितलं नव्हतं, पण तुला सांगायचं आहे. ती मुलगी मला सोडून गेली, तेव्हापासून लग्न केलं नाही. त्यांचे डोळे पाणावले. मी त्यांचा हात हातात घेतला. भैया, सगळं ठीक होईल. पण ते म्हणाले, भाभी, तुझ्यामुळे आता वाटतंय आयुष्यात पुन्हा रंग येईल. हे ऐकून वाटलं की ते आता काहीतरी वेगळंच बोलणार आहेत, जणू प्रेमाची कबुलीच देणार आहेत. माझं हृदय जोरात धडधडत होतं. वाटलं आता ते मला मिठी मारतील. पण ते म्हणाले, भाभी, मी तुला बहीण मानतो, पण तुझ्यासारखं मला कोणीच समजत नाही.
मग पुढचे काही दिवस असेच गेले. भैया मला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मदत करायचे आणि त्यांच्या बोलण्यात नेहमी दुहेरी अर्थ वाटायचा. जसे एक दिवस मी कपडे वाळत घालत होते. भैया आले, म्हणाले, "भाभी, हे कपडे किती मऊ आहेत, तुझ्या हातांनी धुतले आहेत ना?" मी हसले, पण विचार केला, ते काहीतरी वेगळंच म्हणत आहेत. संध्याकाळी ते मला बाजारात घेऊन गेले, पण नाही, ते तर घरचं सामान आणायला. रस्त्यात म्हणाले, "भाभी, तुझ्यासोबत फिरायला छान वाटतं, जणू एखादी जोडी असावी." मी शांत राहून हसले. घरी येऊन रात्री पुन्हा छतावर भेटले. ते म्हणाले, "भाभी, मी निर्णय घेतलाय." मी विचार केला, आता काय? "मी लग्न करणार आहे," त्यांनी सांगितलं. मी आनंदी झाले. "कोणती मुलगी?" ते म्हणाले, "तुझी सखी नेहा, तू सांगितलं होतंस ना तिच्याबद्दल?" मी आश्चर्यचकित झाले. नेहा माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि मी कधीच विचार केला नव्हता. "भैया, ती तर," मी म्हणायला लागते, तो ते म्हणाले, "हो भाभी, तुझ्यामुळे. तू मला समजावलंस की एकटेपणा चांगला नाही आणि नेहाला मी बघितलंय, ती चांगली आहे." मग काय होतं, मी नेहाशी बोलले आणि ती तयार झाली. आता भैयांचं लग्न नेहाशी होत आहे. त्या सगळ्या गोष्टी, ती नजर, तो स्पर्श, सगळं यासाठीच होतं, कारण भैया मला बहीण मानायचे आणि माझ्याशी आपल्या मनातलं शेअर करायचे. थोडी मसालेदार वाटत होती कहाणी, पण प्रत्यक्षात ही कुटुंबातील प्रेमाची कहाणी आहे. भैया आता आनंदी आहेत आणि मी पण. वाईट विचार करणारे विचार करत राहिले की काहीतरी होईल, पण झालं ते काहीतरी चांगलंच. आयुष्यात असे ट्विस्ट येतात जिकडे वाटतं काहीतरी वाईट, पण शेवटी ते चांगलंच निघतं.